धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम्.
Good morning everyone. मस्त अशी आमची सकाळ गावाकडची. हे असं झाड लावलेलं आहे पप्पांनी आणि याला छान फुलं येतात जास्वंदाची.
पकडणार तू? तू पकडणार काय? धरा.
आईसोबत बस पिल्लू. हे बघ आई काय करायला बघ. आमच्या इकडे आमच्या खास व्यक्ती आलेल्या आहेत आज. तर शार्वीच्या पणजी आई आहेत. शार्वी, ए शार्वी, ए बघ आई काय म्हणते बघ बघ.
आज शार्वीला मस्तपैकी मेहंदी काढतायत आणि शार्वीचं कालपासून कोण घेऊन नुसतं मेहंदी काढायचं चालू आहे. तर बाबांनी छान अशी मेहंदी काढली शार्वीच्या हातावर.
सांडगं घातलेलं आहे हातावर.
शार्वीचा नाश्ता, शार्वीचा आमच्या स्वॅग गॉगल घालून नाश्ता करायला.
जलवा है हमारा यहाँ.
शार्वी गॉगल घालून नाश्ता. ऐ ओ पिल्लू, ओ सोनू माझ्या.
हे गौरी आवाहन. तर गौरी आवाहनासाठी इथे आजी आणि मम्मी गौरीच्या आवाहनासाठी तयारी करतायत. तर गौरी आवाहन म्हणजे कसं आहे, विवाहित स्त्रिया ह्या आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी आणि समृद्धीसाठी देवी गौरीची पूजा करतात आणि गौरीला एक पार्वतीचं एक रूप मानलं जातं, जी की शक्ती आहे, मातृत्वाचं प्रतीक आहे. तर खूप मोठ्याने हा सण आमच्या इकडे साजरा केला जातो. तर याच्यामध्ये गौरीची गाणी वगैरे म्हटली जातात आणि मस्त असं फेर धरून खेळ वगैरे घेतले जातात. तर इथे तयारी चालू आहे.
शुभ मानतात गौरीला आणि असं फुलं माळं लावून सजवून गवर प्रसन्न दिसते म्हणून वाटतंय, छान वाटतंय ते.
फुलं प्रसन्न दिसते, छान दिसतंय, वातावरण चांगलं वाटतं.
तर ही असं मस्त सगळं पाना फुलांनी गवर अशी सजवली जाते.
ते पानाची डेकोरेशन करायची चाफ्याच्या ह्याच्यावर. चाफ्याची पानं शुभ असतात म्हणून लावायची. किती झाले बघ,
किती पानं लावायचे ते पण सांग.
किती?
सात सात लाव, सात आहेत लाव.
5 7 लागतात. एक
इकडे काय हो?
एक कुणीकडे लावायचं?
धरल्यावर पाच करा.
तर साक्षी अशी रेडी झाली आहे छानशी. आज नैवेद्यासाठी तर वड्या आणि पालेभाजी आणि भाकरी आहे जे गौराईला आवडते आणि असा नैवेद्य असतो आज. तर आमची गौराई इथं मस्तपैकी विराजमान आहे आणि आता आज गौरी आवाहन झालेलं आहे, तर उद्या गौरी पूजन आहे आणि तसेच घरी सत्यनारायणाची पूजा पण आहे.
ताट कुठं आहे रे?
पाच पाहिजे
वरती इथं ठेवते वाटतं.
या 2 मिनिट इकडं. आमच्याकडे असं खाऊच्या पानावरती म्हणजे विड्यावरती असं नैवेद्य पूर्ण असं मांडला जातो. तर याच्यामध्ये मम्मी काय काय आहे?
खाऊच्या पानावर दही भात, पोळी, मिक्स भाजी, खारी खोबरं, सुपारीचं तुकडे ठेवायचे असं पानावर.
हे असे वौसे आमच्या इकडे पूजले जातात.
असं पूजले जातात आमच्याकडे.
निळा ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्लाळा, जय देव जय देव आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा. तर आम्ही दोघं असं रेडी झालेलो आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.